चालिसेचा पाठ करा. सर्व औषधी हनुमान चालिसेत आहेत. हनुमंताची प्रसन्नताच या सर्व दोषांवर औषध आहे, असं दैवत आहे हनुमान. मला सांगा किती मोठं दैवत आहे, पुढे वर्णन येतच तेव्हा मी विस्तार करतो. हनुमंत तर रावणाच्या समोर उभं केलंय आणि रावण म्हणतो की कोण? म्हणे मी रामदूत, रामाचा सेवक. मग म्हणे तुला रामांची शपथ दे जीवी आहे तर ह्याला ते पचणार नाही. मग हनुमंतराय म्हणतात माझी शेपटी जर जळाली ना पूर्णपणे, माझी शेपटी जाळल्याने माझा मृत्यू होईल. मग तेल आणि कापड आणायची आज्ञा रावणाने दिली. रहान नगर बसन घृत तेला, बाढी पूछ किन कपी खेला. त्याच्या लंकेतील संपूर्ण तेल संपलं, कापड संपले, पण ही शेपटी काही थांबेना, ही वाढतच गेली. जशी आपली कथा वाढतच असते, 5 वाजेची, 5:30 वाजेची, 6 पर्यंत, तशी हनुमानजीची शेपटी वाढतच गेली. सगळं तेल आणि कापड संपले. आणि मग हनुमानजींनी माप घेतले बरोबर. आता माप घेऊन झालं. हनुमानजी म्हणतात आता शेपटी वाढणार नाही. रावण आणि हनुमानजी दोघं समोर उभे आहेत. इथे हनुमानजी उभे आणि शेपटी या बाजूने आहेत. हनुमानजीने बरोबर माप घेतले, शेपटी वाढवली, कापड गुंडाळले, तेल टाकले. रावण म्हणतो जाळा आता ह्याची शेपटी. शेपटी जाळताच बरोबर, अग्नी प्रज्वलित करताच बरोबर हनुमानजी पिछेमूड झाले. पिछेमूड होताच बरोबर.